आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.
मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे दोन व्यावसायिक शहरांना जोडले जाणार आहे. प्रकल्पाला 18,036 कोटी रुपयांच्या बजेटची तरतूद करण्यात आली आहे. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास सुसाट होणार असून यामुळे मुंबई आणि इंदूर अंतर अत्यंत कमी वेळात गाठता येणार आहे. याचाच घेतलेला हा आढावा पाहूयात. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग, 309 किलोमीटरचा रेल्वे मार्ग, 30 नवीन रेल्वे स्थानके, 2028 आणि 29 पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. 6 जिल्ह्यांमधून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान आणि स्थानिकांना रोजगाराची संधी ही या रेल्वे मार्गाची वैशिष्ट्ये आहेत. मुंबई आणि इंदूर या दोन मुख्य प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 आणि 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचसोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.